काही छेडछाड केल्यामुळं काही बंद झालेला आहे. तर आपला हा नवीन चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. 2 मिनिट, 2 मिनिट. मोठी अलोट अशी गर्दी साताऱ्यामध्ये. अहो हळू ना, हो.
हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा. महाराष्ट्राचे 36 जिल्हे, जरांगे पाटलांचे बालेकिल्ले. महाराष्ट्राचे 36 जिल्हे, जरांगे पाटलांचे बालेकिल्ले. कोण आला? महाराष्ट्राचे 36 जिल्हे, जरांगे पाटलाचे बालेकिल्ले. एकच मिशन, मराठा आरक्षण. अरे कोण आला रे, कोण आला? मराठाचा वाघ आला. अरे कोण आला रे, कोण आला? आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे जरांगे पाटलांचे महाराष्ट्राचे 36 जिल्हे, संघर्ष होता म्हणून दादा जरांगे पाटलांचा संघर्ष होता म्हणून दादा जरांगे पाटलांचा.
आजीबाई सुद्धा रॅलीत सहभागी झालेल्या आहे. 75 वर्षाच्या आजीबाई. आजीबाई, गाव कुठलं?
नारे दे, नारे दोन. नाही नाही, आई बाईट नारे द्या दोन तीन बाईट घे, सांगा आजी.
हा, गाव गाव गाव
नाव आणि गाव सांगा. सातारा, सातारा, सातारा. आम्ही आरक्षण मिळवायचं.
साताऱ्यामध्येच आहे का? अरे वा,
त्या खूप वेळेपासून आजी ज्या आहेत 75 वर्षाच्या आजी आहेत, त्या जशी रॅली चालू झाली तशा त्या या रॅलीमध्ये आणि उत्स्फूर्तपणे आजी घोषणा देत आहेत, एक मराठा लाख मराठा, सगळ्या आजी घोषणा द्या. आजीचं वय पण भरपूर झालेलं आहे. लाख मराठा. या दुसऱ्या आजी पण आहेत सोबत. आजी नाव सांगा तुमचं.
आरक्षण पाहिजे ना?
बाईट देता का? बाईट देता बोलता का? पावसात सुद्धा ह्या महिला आलेल्या आहेत. बोला ना.
काय नाही, काय
बाईट देता.
कुठून आल्या मावशी?
आरक्षणासाठी आलोय.
कुठून आल्या? गाव?
रहिमतपूर,
तालुका सातारा.
सातारा.
वा वा. आरक्षण पाहिजे ना? सगळा मराठा एक आहे, महाराष्ट्र पुरा एक झालेला आहे. आता आरक्षण घेतल्याशिवाय मागे राहणार नाही, नाही का? आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही.
नाही, माघार घेणार नाही.
बापरे. आजी, आजी वय काय?
आरक्षण पाहिजे.
कुठून आल्या?
डंगीरवाडीतून.
सातारा आसपास. अरे वा वा. आरक्षण पाहिजे ना?
पाहिजे काय?
वा वा वा. आजी वय काय तुमचं? वय वय 80 वय.
80 80.
अरे बापरे, 80 वर्षाच्या आजीबाई आज आल्या बघा.
80 वय.
आरक्षण पाहिजे नातवाला ना.
आली.
आता पंतू पण असतील तुम्हाला ना? पंतू असतील म्हटलं.
त्यांनी चार आहेत.
अरे वा वा. बघा आजीबाई आलेल्या आहे साताऱ्यामध्ये रॅलीमध्ये. हो हो, साताऱ्यामध्ये रॅलीमध्ये आजीबाई आलेल्या आहे व आरक्षणाच्या रॅलीत 80 वर्षाच्या आजीबाई सामील झालेल्या आहे.
Jarange patil.
व आपण जे टीका करता ना की हे आंदोलन फक्त 2-3 जिल्ह्याचं आहे, तर सातारकरांमध्ये आपण बघू शकता 80 वर्षाच्या आजीबाई आलेल्या आहे व अलोट अशी गर्दी आपण मागे बघू शकतो. Jarange patil व त्यांच्या मागे जी गर्दी, त्यांच्या पुढे जी गर्दी आहे. आजी काय वाटतं तुम्हाला नेमकं
बरं वाटतंय की
आरक्षणाच्या बाबतीत? सरकार आरक्षण देत नाही,
आरक्षण पाहिजे की आरक्षण द्यायलाच पाहिजे, मिळायलाच पाहिजे.
ते म्हणतात तुम्हाला काय गरज आहे म्हणत्या, तुम्ही पाटील आहे.
पाटील आम्हाला बी गरज आहे.
<laughs>
आम्हाला बी. ठीक आहे, यांची हे छान.
कुठून आल्या ताई?
मान तालुक्यातून डंगेरेवाडी.
अच्छा, जिल्हा हाच हाच जिल्हा ना?
जिल्हा हा
काय वाटतं आरक्षणाची गरज आहे का नाही?
आहे आहे म्हणून तर आलो ना.
हा ना. काय वाटतं सरकार आरक्षण देत नाही?
दिल्याशिवाय पर्याय नाही, घेणारच.
अच्छा, पोरांना आरक्षणाची गरज आहे ना?
सोडून आलो ना म्हणा लढ्यात या.
पाटील आतमध्ये आहे का? ओ नमस्कार भाऊ.
जय शिवराय, जय शंभूराजे. आज सातारा शहरामध्ये त्याच्यामुळे गोंधळ होतोय, ते कुठे घ्यायचं ते तुमचं तुम्ही करा.
नमस्कार. हा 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 हा.
आज सातारा शहरामध्ये मराठ्यांचा जनसागर आलेला आहे. आज माननीय मनोज दादा Jarange patil आणि सर्व समस्त सातारकर सोबत चालले आहेत. लाखो संख्येची रॅली आहे ही. एक मराठा लाख मराठा.
सरकारने आरक्षण द्यायला पाहिजे ना.
100% नाही दिले तर पाटील घेतल्याशिवाय राहत नाहीत रे.
साताऱ्यामधली आपण गर्दी बघू शकतो. पुढे किती गर्दी असेल अशीच पुढे ग्राउंडवर?
ग्राउंड पूर्ण पॅक झालेला आहे. ग्राउंडची कॅपॅसिटी 10,000च्या आसपास आहे. ऐका, ते पूर्ण पॅक आहे, पॅक झालेला आहे.
अच्छा, ही पण गर्दी खूप आहे.
आणि ह्या ज्या रॅलीतून इथून जे येणार आहे, साधारण आपण पाहता एक गर्दी साधारण आपल्याला वाटते 1-1.5 लाख असेल,
काय वाटतं गर्दीबद्दल, काय वाटतं?
बोला की बोला.
1-1.5 लाख असेल.
थांबा की.
पण आवाज कसा येईल? काय करायचं चाललं तुम्ही? त्यांना बोलायचं का? मग सांगा की. मग
तोंडावर येते लय, तुमच्या मागे थांबा की जरा.
आपला सांगू इच्छितो की लाखो संख्येने मराठा समाज आणि मराठा बांधव रॅलीमध्ये स्वस्फूर्तीने सामील झालेला आहेत. अनेक सत्ताधाऱ्यांच्याकडून कटकारस्थानं झाली, पण आता मात्र ऐका, आता मात्र पाहता सर्व समाज जागृत झालेला आहे. प्रत्येक मराठा रस्त्यावर उतरलेला आहे. एक मराठा लाख मराठा.
वा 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 वा, मराठा वाघ.
नक्की कॅमेरा चालू आहे का पहिला?
ओ, कॅमेरा लाईव्ह चालू आहे राव.
भगवान श्रीकृष्णाने शिशुपालचे 100 अपराध माफ केले.
अच्छा
सकल मराठाच्या संयमाला मराठा समाजाची कमजोरी समजू नये सरकारनं, अन्यथा हा संयम जर सुटला तर याचे विपरीत परिणाम लवकरात लवकर सरकारला भोगावे लागतील.
अच्छा. नाही ना, आता पाटलांनी आव्हान केलेलं आहे, पाडायचे का उभे करायचे, देणारा बनायचं आता.
ते सांगितलं आम्हाला आपले जिंकून आणायचे आहेत, स्वतः विधिमंडळात पाठवायचे आहेत, असं आम्ही पाटील साहेबांना आवाहन करणार आहोत. 150 आपले आले पाहिजे, आपल्या सरकारनं आपणच आरक्षण घ्यायचं. बस झालं मागून मागून आंदोलन करणे आता बस. 288 काय म्हणले? काय म्हणले तुम्ही?
नमस्कार, कुठून आले? गाव फलटण. फलटण. दादा तुम्ही? सातारा. बघा म्हणता ना 2-3 जिल्ह्याचं आंदोलन, हे बघा साताऱ्याचे मराठे.
एक मराठा
ओ अहो, काय असं काय करताय? थांबा ना.
घ्या तुमचं तुम्ही घ्या की
हा, तुम्ही लोटू नका ना.
काम करते पहिल्यापासून.
मराठा मराठा. कुठून आले भाऊ?
चला चला.
गाव गाव गाव,
गोंदवले,
तालुका जिल्हा?
तालुका मान, जिल्हा सातारा.
मित्रांनो, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपला G7 news channel ज्याचे 1,27,000 सबस्क्रायबर होते, काही लोकांनी छेडछाड करून तो चॅनल बंद झालेला आहे. आपला हा नवीन चॅनल आहे व चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा व चॅनलची लिंक आपल्या मराठा बांधवांपर्यंत पोहोचवा. कुठून आले भाऊ? सातारा. सातारा. कुठून आले दादा? गाव सातारा. आपण बघू शकतो साताऱ्यातील मराठा बांधव भरपूर अशी गर्दी झालेली आहे व
मराठ्याची कुठे, मराठ्याची कुठे, मराठ्याची कुठे, मराठ्याची कुठे, मराठ्याची कुठी, हे मानची कुठी, मानची कुठी, महाराष्ट्राची कुठी, महाराष्ट्राची कुठी, मानची कुठी, मनोजदादाची कुठी, मराठ्याची कुठी, हे मराठ्याची कुठी, मराठ्याची कुठी, मराठ्याची कुठी, मराठ्याची कुठी, मराठ्याची कुठी, मराठ्याची कुठी, हे मराठ्याची कुठी, मराठ्याची कुठी, मराठ्याची कुठी, मराठ्याची कुठी, मराठ्याची कुठी.
ओ ऐका ना जरा, अर्थ समजून सांगा.
ही मराठ्याची कुटी म्हणजे अखंड महाराष्ट्रामध्ये जेवढा मराठा आहेत त्यांची कुठल्याही मराठा समाजामध्ये मनोजदादा जरांगे पाटलांच्या रूपानं एक चांगला मराठा, सक्षम मराठा हे मराठ्याला मिळालेला आहे. आजपर्यंतच्या इतिहासात पहिलेच मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्राचा मराठ्यांचा प्रतिसाद मिळत आहे. आणि या ठिकाणी साताऱ्यात सुद्धा एक मराठा लाख मराठा अतिशय भव्य अशी दिव्य रॅली या साताऱ्यात निघालेली आहे. शांतता रॅली याला म्हणायचंय. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून ही निघालेली महारॅली आहे. महाराष्ट्रामध्ये एक नंबरची साताऱ्यात रॅली आहे, ती पण शांतता रॅली आहे. अशा प्रकारे मनोजदादाचे सांगतील तेच धोरण, बांधतील तेच तोरण. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी.
धन्यवाद. एक मराठा लाख मराठा. आपण हे दृश्य बघतोय, सातारा शहरामधील हे दृश्य आहे. व बोला ना, बोला.
बघा, मनोजदादा जरांगे पाटलांचं भगवा वादळ साताऱ्यामध्ये कसा उधळलेला आहे. ज्या बांडगुळांना म्हणत आहात की तुमच्यासोबत लोक नाहीये, तर तुमचा बिकाऊ मीडिया खरा तर आज तुम्ही सुरू करा आणि जरांगे पाटलांचं साताऱ्यामधील एकजुटीचं वादळ पुन्हा एकदा आलेलं आहे. बघा तुम्ही आता फक्त फक्त आणि जरांगे पाटलांचंच वादळ आहे पूर्ण महाराष्ट्रभर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये दिसणार आहे. आता माहिती आहे का तुम्हाला?